Pooja khedkar पळून गेली, पोलिसांना माहितीच नाही. केंद्रीय लोकसेवा आयोगाने अर्थात UPSCनी परत मसुरीला बोलून घेतलं, हीच Pooja khedkar पोचलीच नाही. अहो, खोटा दाखला काढला, खोटा दिव्यांगाचा आंधळा असलेला, 40% आंधळा असलेला दाखला काढला. ना प्रशासनाला माहिती, ना केंद्र सरकारच्या सिस्टीमला माहिती, ना राज्य सरकारच्या. कारण राज्य सरकारने तिला तो दिव्यांगाचा दाखला दिला होता. अहो, नगर सारख्या जिल्ह्यामध्ये पाथर्डी तालुक्यात राहणाऱ्या याच Pooja khedkarला दोनदा दाखला दिला. स्वतःच्या नावावर 16 कोटी रुपये आहेत आणि तिनं त्याच नगर जिल्ह्याला मध्ये खोटा नॉन क्रिमिनल दाखला काढला. अहो, जी मुलगी म्हणजे आंधळी नाहीच, आंधळी नव्हतीच, तिनं 40% दाखवून तिचं वैद्यकीय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर तिनं तो दाखला काढला, कारण तिकडं 10-11 वेळा UPSC द्यायची होती. अहो, 10-11 वेळा वेगळ्या वेगळ्या नावाने UPSC दिली तरी कुणालाही माहित नाही. म्हणजे चाललंय काय या राज्यामध्ये किंवा या देशामध्ये? जेवढे IAS officer आहेत आणि एका एका घरामध्ये 2-2, 4-4, 5-5 IAS officer आहेत, हे सगळे घोटाळे करून झालेत का? म्हणजे एकदा एक व्यक्ती IAS झाला तर त्यांच्या घरात IAS officer निर्माण करण्याचा कारखाना निर्माण होतो, तो काय बुद्धिमत्तेच्या जोरावर? देशामध्ये असे कित्येक IAS आहेत, महाराष्ट्रात असे कित्येक IAS, IPS, IRS होऊन गेलेत की ज्यांच्या घरात नंतर 3-3, 4-4 IAS आहेत. म्हणजे याचा अर्थ ज्यांच्याकडं पैसा आहे तेच IAS होणार, ज्यांच्याकडं पैसा आहे तेच IPS होणार, ज्यांच्याकडं पैसा आहे तेच मग IRS सुद्धा होणार. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये Pooja khedkarनी त्या UPSC चे अक्षरशः धिंदवडे उडवले. तीच पूजा ज्यावेळेस पुण्यामध्ये होती, Pune सध्या 3 गोष्टीमुळं प्रचंड गाजलं, त्याच्यातलं Pune 2 गोष्टीमुळं आणि महाराष्ट्रामध्ये परत एक गोष्ट, अशा 3 गोष्टी इतक्या प्रमाणात त्या ठिकाणी वाढल्या. फक्त ते म्हणजे गाडी. लोक गाडीसाठी, माडीसाठी आणि साडीसाठी काय काय उपद्व्याप करतात हे वेगळं सांगायची गरज नाही. तिथं बाप बडा ना भैया, सबसे बडा रुपया या किमतीमध्ये सगळे रेट ठरलेले असतात. महाराष्ट्रात 3 गाड्यांमुळं जर प्रकरण हाय व्होल्टेज ड्रामा होत असेल आणि त्याच पद्धतीनं गाड्यांमुळे जर 3 प्रकरणं महाराष्ट्रात नाही देशभरात गाजू शकतात आणि त्याच गाडीच्या प्रकरणामध्ये गाडीच्या हौसेपोटी कुटुंब डायरेक्ट आतमध्ये जाऊ शकतं, ही गोष्ट साधी नाही. आणि त्याच गाडीमुळं Pooja Khedkar fraud collector, Pooja Khedkar fraud मधली फ्रॉड, आणि सगळ्यात महत्वाचं आमच्या एका OBC बहिणीची जागा त्या पूजा खेडकरनी लाटली खोटे कागदपत्र दाखल करून. कुठल्याही OBC नेत्याला राग आला नाही. ओबीसीचे नेते सोयीनं राजकारण करतात. ओबीसीच्या नेत्यांना हे नक्की माहिती आहे की OBC आरक्षणातून एक मुलगी त्या ठिकाणी UPSC साठी प्रयत्न करते आणि ती ज्यावेळेस म्हणजे खोटे बनावट दाखले तयार करून आपल्याच एखाद्या OBC मधल्या दिव्यांग मुलीची, आपल्याच OBC मधल्या एखाद्या नॉन क्रिमिनल मुलाची किंवा मुलीची जागा खाते, एकाही OBC नेत्याला त्याचं काहीच वाटत नाही. आत्मपरीक्षण करण्याची वेळ आहे. परंतु मित्रांनो, जे बोलायचंय ते खरं बोललं पाहिजे. ताकाला जायचं आणि भांडं लपवायचा हा धंदा झालाच नाही पाहिजे. आणि याच मुद्द्यावर चर्चा करायचे. मी Santosh Shinde सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार. विनंती एवढीचा व्हिडिओ अजून शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्वाचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपलं कनेक्शन जुळल्याशिवाय, आपण कनेक्ट राहिल्याशिवाय आणि एकमेकाचं नोटिफिकेशन एकमेकांपर्यंत पोहोचल्याशिवाय मजा येणार नाही, कारण खरी माहिती कळणार नाही. मित्रांनो, मी चर्चा त्याच पूजा खेडकरवर करतोय जी पळून गेली. Pune जिल्हाधिकाऱ्यांनी तिला चुकीची वागणूक दिली, तिचा म्हणजे विनयभंग करण्यापर्यंत तिनं शब्द वापरले आणि तशी तक्रार, याचा अर्थ तिच्यावर अन्याय झाला, म्हणजे तिला अत्यंत दुय्यम वागणूक दिली. आणि शेवटचं हत्यार तेच असतं, समोरच्या व्यक्तीला टार्गेट करायचं. आणि त्याच ह्याच्यातून पुण्यातून जी काय ऑडी गाडीच्या निमित्तानं मी मागाशीच बोलत होतो की महाराष्ट्र सध्या 3 गाड्यांमुळे प्रचंड गाजला, त्याच्यात पुण्यातली 2 आहेत आणि एक पुण्याच्या बाहेरची एक आहे, त्याच्यामध्ये ही Pooja khedkar सापडली. आणि हाऊस ऑडी गाडीची, हाऊस पोर्शो कारची, हाऊस BMW गाडीची किंवा मोठ्या मोठ्या गाडीची, आणि त्याच्यामध्ये कसा सत्यानाश होतो, हिट अँड रन प्रकरण असू द्या किंवा लाल दिव्याचं, सरकारी दिव्याचं प्रकरण असू द्या, हे सगळं महाराष्ट्रासमोर आलं पाहिजे. पण घटना ज्या गोष्टीमुळे घडली आणि ज्या गोष्टीमुळे चर्चा केली किंवा आपल्याला करावं लागती त्याच्यावर आपण येऊया. मित्रांनो, पुण्यामध्ये पोर्शे कार प्रकरण घडलं, त्याच्यामध्ये बिल्डर बाप लेक त्या ठिकाणी आई सहित आतमध्ये गेले आणि जे काही दोन मुलांची या अग्रवाल कुटुंबानं हत्या केली ती फक्त श्रीमंताच्या घरातली त्या ठिकाणी गाडी होती किंवा त्याचं पोरग होतं आणि पोर्शे कार ही कोट्यावधी रुपयाची असल्यामुळं प्रकरण गाजलं. दुसरं प्रकरण माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या पक्षातल्या एक शहा नावाच्या नेत्याच्या मुलाने एका वरळीच्याच महिलेला गाडीवरच्या त्या टू व्हीलरवर जात असताना उडवलं, त्याच्यात तिचाही दुर्दैवी अंत झाला. ती सुद्धा श्रीमंताच्या घरचं पोरग होतं, नेत्याच्या घरचं पोरग होतं, मोठ्या गाडीत फिरत होतं, तेही मुंबईतलं प्रकरण गाजलं. आणि तिसरं प्रकरण परत पुण्यात वापस येऊया. पुण्याच्या प्रशिक्षणार्थी असणाऱ्या IAS अधिकारी ज्यांना प्रोबेशन तो जो काळ असतो 2 वर्षाचा आणि त्याच्यामध्ये ट्रेनिंग पिरियडवर असणाऱ्या या IAS ऑफिसरला ज्यावेळेस गाडीची हौस फिटत नव्हती म्हणून खाजगी स्वतःची वैयक्तिक गाडीला ते अंबर दिवा लावला आणि त्याच्यामुळे जी काही प्रायव्हेट गाडीला महाराष्ट्र शासन IAS त्या ठिकाणी ऑफिसर फिरते हे ज्यावेळेस लोकांच्या लक्षात आलं आणि प्रकरण गाजलं, या मुळाशी ज्यावेळेस प्रकरण गेलं त्यावेळेस त्यांना पुण्यातून बदली करून त्या ठिकाणी वाशिमला पाठवलं. त्या अगोदर त्यांचा जो काही तोरा होता, त्यांनी जो काही काळे धंदे केले होते ते ज्यावेळेस महाराष्ट्रासमोर आले त्या IAS झाल्या खोटं नाव वापरून, Pooja khedkar IAS झाल्या खोट्या नावाने त्या ठिकाणी कागदपत्र तयार करून, Pooja khedkar IAS झाल्या खोटं नॉन क्रिमिनल बनवून, Pooja khedkar IAS झाल्या खोटं दिव्यांगाचं प्रमाणपत्र बनवून, Pooja khedkar IAS झाल्या खोटं वय लपवून एका वर्षात त्यांचं जर तीनदा वय त्या ठिकाणी झाकत असेल, मेडिकलला वेगळं इतर ठिकाणी वेगळं, याचा अर्थ हे सगळं फ्रॉड आहे. एवढ्यावरच प्रकरण थांबलं नाही. त्यांची आई मुळशीमध्ये 3 वर्षापूर्वी ज्यावेळेस 25 एकर जागा कुणाकडून तरी विकत घेते आणि ज्यावेळेस शेतकऱ्यांनी द्यायला नकार दिला, विकायला नकार दिला, तर ज्या काही एजंटच्या माध्यमातून त्यांनी हे सगळं प्रकरण किंवा विकत घेण्याचा प्रयत्न केला होता, तिथं जाऊन सांगितलं की ही माझी जमीन आहे, खरं खोटं काय पोलीस तपासामध्ये पुढे येईल, पण त्या बाईनं त्या शेतकऱ्यावर बंदूक दाखवली, ते टगे बाउन्सर 2-4 घेऊन तिनं त्या ठिकाणी धमकवण्याचा प्रयत्न केला. त्या प्रकरणात अर्वाच्य शिवीगाळ करणारी याच Pooja khedkarची आई आता आतमध्ये आहे.
अगोदर पोलीस कोठडी 3-4 दिवस, नंतर 15 दिवसाची न्यायालयीन कोठडी, तिथं सुद्धा जेवण चांगलं मिळत नाही म्हणून जो काही म्हणजे तांडव केला हे सगळ्या महाराष्ट्राने पाहिला. अशा कुटुंबामध्येच ज्या बापाच्या पोटी या मुलीनं जन्म घेतला तो बाप सुद्धा एक सनदी अधिकारी म्हणूनच सेवानिवृत्त झाला. त्यांनी सुद्धा हजारो कोटीची माया जमवली आणि नॉन क्रिमिनल ज्या पूजा खेडकरनी दाखवलं 8 लाखाच्या आत उत्पन्न, त्या पूजा खेडकरच्या नावावर 16 कोटी स्वतःच्या नावावर, 110 एकर कुटुंबाच्या नावावर इतकी जमीन असताना सुद्धा 8 लाखाच्या आत हिचं उत्पन्न बसलं कसं, हा सुद्धा चमत्कार आहे. तीच Pooja khedkar ज्यावेळेस खोटी कंप्लेंट त्या ठिकाणी इथल्या पुण्याच्या जिल्हाधिकारी दिवसे साहेबांवर दाखल करते आणि त्याचा पोलीस तपास ज्यावेळेस वाशिम मधल्या पोलीस स्टेशनकडून ती FIR transfer पुण्यामध्ये होते आणि पोलीस ज्यावेळेस चौकशीसाठी बोलवतात त्यावेळेस Pooja khedkar गायब होते. ज्यावेळेस हा सगळा घोटाळ्याचं प्रकरण ज्यावेळेस UPSC पर्यंत जातं, केंद्र सरकार गांभीर्याने या प्रकरणाकडे घेतं, केंद्राची टीम ज्यावेळेस चौकशी करायला महाराष्ट्रात येते त्यावेळेस ती चौकशीला पुढे येत नाही. ज्यावेळेस UPSCच्या टीमनं किंवा आयोगाने ज्यावेळेस तिला जो काही 2 वर्षाचा तिचा प्रशिक्षणाचा पिरियड आहे त्याच्यावरून तिला वापस बोलवलं, कारण IAS लॉबीची पूर्ण बदनामी किंवा खरा चिट्टा ज्यावेळेस याच खेडकर नावाच्या पूजाने जो काही घोटाळा केला तो महाराष्ट्रासह देशासमोर आला. आता तिची सेवा समाप्तीची वेळ आलेली असताना चौकशीसाठी मसुरीला बोलवलेलं असताना ती तिच्या वाशिमच्या जे काही क्वार्टर्स रूम असेल त्याच्यातून बाहेर निघत नव्हती. आता तर ती सगळ्यांच्या हातावर तुऱ्या देऊन गायब झाली. ती मसुरीलाही पोहोचली नाही, ती पुण्यातल्याही घरी नाही, ती वाशिमलाही नाही. पोलिसांना, सरकारला, केंद्राला, राज्याला, सगळ्या यंत्रणेला हातावर तुरी देऊन ती पळून गेली. इतकं भयानक प्रकरण असताना सुद्धा कुणाला माहित होत नाही, कळत नाही. याच्यापेक्षा भयानक गोष्ट काय असू शकते? पूजा कुठं गेली, पूजा कुठं पळाली, पूजा कशातच त्या ठिकाणी लक्षात येत नाही. मित्रांनो, मी इतक्या आवेशाने यासाठीच बोलतोय की आमची जी तरुण पिढी आहे, आमची जी MPSC करणारी, UPSC करणारी मुलं मुली आहेत, जी शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, कामगारांचे, सर्वसामान्य लोकांचे, आणि ती मुलं स्वतःचं बेस्ट देण्यासाठी त्या UPSC मध्ये, MPSC मध्ये यश मिळवण्यासाठी 2-2, 5-5 वर्ष, 10-10 वर्ष प्रामाणिकपणे पोटाला चिमटा घेऊन पुण्या, मुंबई सारख्या, दिल्ली सारख्या ठिकाणी प्रयत्न करतात, त्या मुलांना अपयश येतं आणि हे श्रीमंताचे धनदांडग्यांचे पोरं पैसे देऊन सेटलमेंट करतात आणि पद मिळवतात, अधिकारी होतात. या सगळ्या भ्रष्टाचारी यंत्रणेचा पर्दाफाश या सगळ्या प्रकरणात झाला. परंतु जी सर्वसामान्य मुलं आहेत, आमची मराठा बहुजन समाजातली SC, OBC, ST सगळ्या प्रवर्गातली ओपन मधली मुलं आहेत, यांचं करिअर ह्या एका पूजामुळे धोक्यात आणलं जर असलेल किंवा येत असेल किंवा आमच्या ओबीसींच्या जागा ही मुलगी खोटे दाखले मिळवून जर खात असेल तर हा शुद्ध भ्रष्टाचार आहे. आणि आता ती पळून गेली असेल तर याच्यामध्ये काहीतरी काळंबेरं आहे. पण हे फार मोठी गोष्ट आहे, याच्यात हलक्यात घेण्यासारखं नाही. म्हणून मी आपल्यासमोर ह्या सगळ्या गोष्टी मांडल्या. शेवटी पूजा पळून गेली याचा अर्थ तिनं फ्रॉड केलाय, तिनं खोटे दाखले बनवलेत आणि ती दोषी आहे. ती जर दोषी असेल तर पूजाला सेवेतून बडतर्फ केलं पाहिजे आणि तिला एकदाचा बॅन लावला पाहिजे. एवढंच काय ते प्रशासनाने जरब घातली पाहिजे अशी अपेक्षा करूया. धन्यवाद. कारण बड्या बड्या नेत्यांचे तिला सपोर्ट आहेत म्हणून ती एवढं करू शकली असावी असा संशय नाकारता येणार नाही. धन्यवाद.